सातारा जिल्ह्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी अनेक धक्के द्यायला सुरुवात केलेली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची तारीख निश्चित झालेली आहे. ती तारीख आहे एकोणीस एप्रिल. एकोणीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे माजी मंत्री विलासराव पाटील उंडाळकर यांचे सुपुत्र. विलास काकांचा जो गट आहे काँग्रेसचा पहिल्यापासूनचा, तो संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि यावेळी सातारा जिल्ह्यातील कोण कोण प्रवेश करणार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. गेल्या महिन्यामध्ये अनेक घडामोडी झाल्या आणि यावेळी पाच तारखेला पाच मा मार्च रोजी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी खासदार नितीन काका पाटील, मंत्री मकरंद पाटील यांच्या समवेत अजितदादांची भेट घेतली मुंबई येथे. या बैठकीमध्ये प्रवेश निश्चित झाला आणि यानंतर अनेक घडामोडी घडल्या. त्यानंतर सह्याद्री सहकारी साखर कारखाना झाला, निवडणूक झाली. यामध्ये मात्र ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या गटाला अपयश आलं. मात्र या अपयशामध्ये सुद्धा अजितदादांचा वाटा आहे का, हा एक वेगळा विषय. मात्र आजचा विषय तो म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळं कराड दक्षिण आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे आपण पाहूयात. सुरुवातीला ॲडव्होकेट उदयसिंह पाटील जो प्रवेश करणार आहेत एकोणीस तारखेला, यावेळी कोण कोण असेल उपस्थित यावर आपण चर्चा करूया. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या समवेत रयत संघटनेचे सर्व कार्यकर्ते असतील. याचबरोबर कराड शेतउत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक आणि इतर कार्यकर्तेसुद्धा असतील. याचबरोबर कराड तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक आणि सर्व पदाधिकारी असतील. कोयना सहकारी दूध उत्पादक संघाचे सर्व संचालक आणि पदाधिकारी असतील. रयत सहकारी साखर कारखान्याचे सुद्धा संचालक पदाधिकारी. याचबरोबर शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था जी आहे या पतसंस्थेचे संचालक आणि पदाधिकारी असतील. याचबरोबर रयत संघटनेशी निगडीत आणि काँग्रेसशी निगडीत असलेले अनेक दिग्गजसुद्धा यावेळी प्रवेश करणार असल्याचं साधारणतः या ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या गोटातून सांगण्यात येते. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर त्यांचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजेच म मुख्य सत्तेच्या प्रवाहात राहणं आणि कराड दक्षिण असेल किंवा इतर ठिकाणी सत अजितदादांच्या माध्यमातून विकास कामं हे कराड दक्षिणमध्ये आणणं आणि पुढच्या विधानसभेसाठी व्यूहरचना आखणं. मात्र आत्ताच्या परिस्थितीला ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या समवेत काँग्रेसचा कोणता कोणता गट म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांचा कोण कोण कार्यकर्ते त्यांच्याबरोबर जाणार हे अजून समोर आलं नसलं तरी एकोणीस तारखेला ते समोर येईल. म्हणून मात्र ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतःकडे घेऊन एक मोठी खेळी केलेली आहे की आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभेच्या दृष्टीनं अजितदादा पवार हे सातारा जिल्ह्यामध्ये घट्ट पाय रोवून पुढे जात आहेत असं हे एकंदरीत साधारणतः चित्र दिसतंय. सध्या वाई या मतदारसंघामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आत्ता सध्या चांगल्या स्थितीत दिसतंय. मात्र सध्या अजितदादा पवार यांनी एक एक मोहरे टिपायला सुरू केलेले आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये कराड असेल, खटाव, मान याचबरोबर पाटणमध्ये सुद्धा अनेक दिग्गज हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीतच काय की एकोणीस तारखेला जो प्रवेश होणार आहे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा, यावेळी कशा पद्धतीनं कोण कोण कार्यकर्ते त्यावेळी जाहीर प्रवेश करतात याकडे सुद्धा आगामी समीकरणं हे पाहणं गरजेचं आहे. मात्र एकं आत्ता सध्याच्या परिस्थितीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं मात्र एक एक मोहरे टिपायला सुरू केलेला आहे. कराड दक्षिणमधला एक मोहरा टिपलेला आहे. आगामी काळात कराड उत्तरमध्ये सुद्धा दिग्गज या यावेळी प्रवेश करू शकतात असं साधारणतः बोललं जातं आहे. अजून त्याला अधिकृत पुष्टी मिळालेली नाही. मात्र आज एवढंच की ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि यावेळी राष्ट्रवादी पुन्हा असा हा गजर संपूर्ण कराड दक्षिणमध्ये पाहायला मिळणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.